आज 37,000 पत्रकारांचं जाळं जेव्हा देशभरामध्ये वाढते तेव्हा लक्षात घ्या की 3 वर्षामध्ये काय असं झालं असेल की इतके पत्रकार या निमित्ताने जोडले गेले. 32 ठिकाणी पत्रकार भवनाचं काम ओके आहे, पण अजून तिथं कुठलं व्यवहार होत नाही, ऑफिस उघडलेलं नाही. त्याचं कारण दोन गटांमध्ये असलेली भांडण. आम्ही पहिल्यांदा ही भांडण गटतट मिटून तिथं नवीन काम सुरू करण्याचा अजेंडा हातीमध्ये घेतला आणि 36 जिल्ह्यामध्ये पत्रकारांचे 100 घर बांधण्यासंदर्भात व्हॉइस ऑफ मीडियाने पुढाकार घेतला. पत्रकारांसंदर्भातली पंचसूत्री, घर, आरोग्य, त्यांच्या मुलांचं शिक्षण, त्यांची स्किलिंग आणि त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर काय, ही पंचसूत्री घेऊन जे आम्ही काम करतो ते काम आपल्याला इथं रुजवायचंय, वाढवायचंय आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्या कामाच्या माध्यमातून चांगलं काय ते घडवून आणायचं आहे. आमच्याकडे काहीच नाही. आम्ही म्हणजे झोळी घेऊन निघालेले स्टेजवर बसलेले 2-3 माणसं असे आहेत की जे माझ्या संघटनेचा कणा. म्हणजे एकदा मला असं वाटलं की संदीप काळे या व्हॉइस ऑफ मीडियाचा चेहरा म्हणून काम करते, आता संदीप काळेचं काही बरं वाईट झालं तर उद्या व्हॉइस ऑफ मीडियाचं काय होणार? मी माझ्या नावाने जी काही प्रॉपर्टी होती ते पण संस्थेला दान करतो. पत्रकारांनी निर्भीड होऊन काम केलं पाहिजे आणि समाजासाठी काम केलं पाहिजे. व्हॉइस ऑफ मीडियाची त्याला एक लाईन फक्त जोडली जाऊ शकते, ते म्हणजे पत्रकारांसाठीही पत्रकारांनी काम केलं पाहिजे.